दादांनो, बघा, आजपर्यंत तुम्ही सतत 45 डेज म्हणजे 45 दिवस रोज स्पोकन इंग्लिश क्लासमध्ये इंग्लिश शिकायला यायचे, पण आज तुमच्या त्या सातत्याला निरोप म्हणून हा तुमचा निरोप समारंभ. पण 45 दिवसामध्ये तुम्ही पूर्णपणे इंग्लिश शिकलात का, असा प्रश्न पडायला हवं की नाही? आणि पण खरंच नाही, 45 दिवसामध्ये आपण इंग्लिश शिकू शकत नाही, कारण इंग्लिश ही एक भाषा आहे. मग इंग्लिश असो, मराठी असो, हिंदी असो, फारसी असो, कोणतीही भाषा असो, ते आपण कोणत्याच कालावधीमध्ये शिकू शकत नाही. त्यासाठी काय मग इंग्लिश आपण शिकलोच नाही तर मग अर्थच नाही, असं अजिबात नाही. आजपर्यंत तुम्ही 45 दिवस आला, तुम्हाला ती चालना मिळाली की इंग्लिश कशी बोलावी, कशी लिहावी, कोणते शब्द काय असतात, म्हणजे त्या त्या शब्दांचा अर्थ कसा काढावा, या गोष्टींची तुम्हाला चालना मिळाली. आणि शिक्षक असो की कोणताही कोर्स, कोणताही क्लास असो, ते तुम्हाला चालना देतात, पूर्णपणे शिकवत नाही. पूर्णपणे कोण शिकवतो तर ते तुम्ही स्वतः शिकवता स्वतःला. आणि ते कसे शिकाल बघा, तुम्ही जेव्हा जन्माला आलात तेव्हा तुमच्या सभोवताल कोणती भाषा होती? आपली मराठी, आपली गावठी मराठी. आणि ते तुम्ही शिकलात, म्हणजे ते जी भाषा होती तेच तुम्ही शिकलात. मग इंग्लिश शिकायचं, इंग्लिश शिकण्यासाठी काय करायचं? आपल्या सभोवताल क्लास सुटल्यानंतर आता पूर्ण इंग्लिशचं वातावरण निर्माण करणे हे कोणावर डिपेंड आहे? तुमच्यावर डिपेंड आहे. मग इंग्लिश बोलायचं, इंग्लिश वागायचं, इंग्लिश वाचायचं, आणि हे कोण करणार आहे? एक शिक्षक किंवा दुसरे कोणी येऊन करायचं नाही, करणार नाही आहे, तर तुम्हाला स्वतःला करायचं आहे आणि तेव्हाच तुम्ही पूर्णपणे इंग्लिश शिकू शकता. बघा, जसे इंग्लंड, अमेरिकेमध्ये लोक इंग्लिशच बोलतात, तिकडे का बरं बोलतात ते? क्लास नाही लावत, जन्माला येणारे मुलं सुद्धा इंग्लिश बोलतात. का बोलतात ते? कारण त्यांच्या सभोवताल दुसरे जे लोक आहेत ते काय बोलतात? इंग्लिशच बोलतात. किंवा कोणतीही कंट्री बघा, कोणताही देश बघा, जिथं जिथं जो व्यक्ती जन्माला येतो त्याच्या सभोवताल जो वातावरण आहे, जी भाषा आहे, जी बोलीभाषा आहे, जी वागणूक आहे, त्यानुसार तो व्यक्ती घडतो. म्हणून तुम्हाला जर पूर्णपणे इंग्लिश शिकायचे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? स्वतःच्या सभोवताल इंग्लिशचं वातावरण निर्माण करावं लागेल, तेव्हाच तुम्ही काय शिकू शकणार? पूर्णपणे इंग्लिश शिकू शकणार. आणि बघा, मग इंग्लिश आता ताईंनी सांगितलं, सरांनी सांगितलं का क्लास सुटल्यानंतर इंग्लिश वाचायचं, पण इंग्लिश वाचल्यानंतर एखाद्या शब्दाचा अर्थ नाही समजला, मग तिथून इंग्लिश वाचणं सोडून द्यायचं का? अजिबात नाही. तुमच्या हाती मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हाती मोबाईल आहे, विचारण्यासारखी गोष्ट नाही. पण तुमच्या हाती मोबाईल आहे याचा अर्थ असा की तुमच्या हाती अख्खा जग आहे. म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न येतात ते तुम्ही तिथं विचारून माहिती करू शकता. पण कसं आहे, जे गोष्ट चांगली असते ते गोष्ट वाईट असते, असते की असते, असते ना. जी गोष्ट चांगली तीच गोष्ट वाईट असते, पण ते आपल्यावर निर्भर असते की त्याच्याकडून आपण चांगला फायदा करून घेणे की वाईट फायदा करून घेणे. आता जर तुम्ही मोबाईलचा वापर अति प्रमाणात कराल तर ते तुमच्यासाठी काय ठरेल? घातक ठरेल. आणि नुसता मोबाईलचा वापर नाही तर कोणतीच गोष्ट असू द्या, तुमच्या चालताना गाडीचा वेग असू द्या, बोलताना बोलण्याची स्पीड असू द्या, म्हणजे काही न विचार करता बडबड करणे हा तुमच्यासाठी घातक ठरू शकते. गाडी चालवताना जर गाडीचा वेग आधी ठेवला तोही तुमच्यासाठी घातक ठरू शकते.
इतरांवर अतिप्रेम तोही घातक ठरते आणि अति मोबाईल वापर हा तर सर्वात जास्त घातक ठरते. ठीक आहे, म्हणून कोणत्याही गोष्टीचा वापर करायचा मर्यादित करायचा. आणि तुम्हाला पूर्णपणे इंग्लिश शिकायची असेल तर कोणतीही गोष्ट शिकायची असेल तर तुम्हाला ते काय करावं लागेल, आपल्या सभोवताली ते निर्माण करावं लागेल. नुसतं इंग्लिशच नाही तर तुम्हाला भविष्यामध्ये जे काही कुणाला कलेक्टर व्हायचं आहे, कुणाला IPS, कुणाला IAS, कुणाला जे काही व्हायचं आहे ते होण्यासाठी अगोदर काय करायचा, आपल्या सभोवताली काय करायचा, तो वातावरण तयार करायचा. मग कुणाला राजकारणाचा असेल त्यांनी काय करायचं, राजकारणाच्या लोकांच्या सोबत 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 राहायचा, त्यांच्या संपर्कात राहायचा, त्यांच्या सहवासात राहायचा. तुमच्या दिमागामध्ये आपोआप त्या राजकारणी गोष्टी येऊन जातील. मग तुम्हाला त्या गोष्टीची आयडिया होऊन जाईल, कुठून कुठून तुम्ही ते राजकारणामध्ये उतराल आणि मोठे पंतप्रधान, मुख्यमंत्री काय सरपंच म्हणा, जे काय म्हणाल ते तुम्ही कसे म्हणा तुम्हालाच कळणार नाही. म्हणून भविष्यामध्ये काहीही असो, जे तुम्हाला भविष्यात करायचं आहे किंवा आता करायचं आहे किंवा उद्या करायचं आहे, त्या गोष्टी अगोदर काय करायचा, आज आपल्या सभोवताल निर्माण करायचा. तेव्हाच तुम्ही त्या गोष्टीमध्ये काय होऊ शकणार, पारंगत होऊ शकणार. एवढं बोलून मी आपले शब्द संपवते.